नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला भेळ कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एक मोठी असा बाउल टाईपमध्ये पाटी घेतलेली आहे. दोनशे ग्रॅम चिरमुर घेतलेला आहे. हा गरम करून घेतलेला आहे, जेणेकरून कुरकुरीत राहील. याच्यासाठी चिरमुरे एक पाच मिनिटं गरम करून घेतलेला आहे पातेल्यामध्ये. हा याच्यात टाकून घ्यायचा पाटीत. त्याच्यानंतर इथे मी एक वाटी फरसाणा घेतलेला आहे, फरसाणा टाकायचा. आधी सगळे कोरडे जिन्नस मी मिक्स करून घ्यायचे. बारीक शेव घेतलेली आहे अर्धी वाटी, ही टाकायची. इथे मी दोन कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत, हे टाकायचं. तळलेले शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, हे टाकायचं. इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन चिरून बारीक अशा, त्या टाकायच्या. कांद्याची थोडी पात घेतलेली आहे थोडीशी चिरून, ती टाकायची. कोथिंबीर, चवीनुसार थोडंसं मीठ अर्धा चमचा इतकं. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो टाकायचा. इथे आपले कोरडे पदार्थ टाकून झालेले आहेत. तर इथे मी अर्धी पळी तेल घेऊन मिरची पावडरचा असा तडका बनवून घेतलेला आहे. याच्याने चिरमुरे लवकर सॉफ्ट होत नाहीत, जास्त वेळ चिरमुरे कुरकुरीत असे राहतात, त्याच्यामुळे हे वरून असं टाकून घ्यायचं. अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा.
इथे मी दोन प्रकारच्या चटण्या घेतलेल्या आहेत. ह्या चटण्या कोणत्याही चाटसाठी वापरू शकतो आपण. तर एक चटणी ही आहे चिंच गूळ खजूरची चटणी आणि ही आहे पुदिना चटणी. या दोन प्रकारच्या चटण्या मी तयार केलेल्या आहेत. तर कालच्या व्हिडिओमध्ये ह्या दोन चटण्यांची रेसिपी मी टाकलेली आहे, ती रेसिपी नक्की बघून पहा. या दोन चटण्या मी कशा तयार केलेल्या आहेत याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर इथे अर्धी वाटी पुदिना चटणी आहे, याच्यातली काही आपल्याला थोडीशी लागणार आहे भेळमध्ये टाकायसाठी. इथे आपल्याला चिंच गूळ आणि खजूरची चटणी ही पूर्ण एक वाटी टाकायची, थोडीशी बाकी ठेवायची, मिक्स करून घ्यायचं. हा मी कुरमुरे दोनशे ग्रॅम इतके घेतलेले आहेत. ही चार व्यक्तींना पुरेल इतकी अशी भेळ तयार होते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे व्यवस्थित मिक्स करून भेळ झालेली आहे. तर आता ही एका आपण खाण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊया. इथे माझी ओली भेळ तयार झालेली आहे. ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.